आज गुरुवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजचे सविस्तर राशी भविष्य बघूया. सुरुवातीला मेष रास. आज तुमच्यासाठी ऊर्जा आणि सकारात्मकतेने भरलेला दिवस आहे. तुमचे प्रयत्न योग्य दिशेने होतील आणि कामगिरीत चांगले यश मिळेल. नोकरी करणाऱ्या वरिष्ठांची साथ मिळेल, तर व्यावसायिकांना नवे करार मिळू शकतात. पैशाच्या बाबतीत काही नवीन संधी हाताशी येतील. कौटुंबिक वातावरण सुखद असेल आणि घरात एखाद्या नवीन खरेदीची शक्यता आहे. विद्यार्थी वर्गासाठी दिवस प्रगतिकारक आहे. शुभ रंग पांढरा, शुभ अंक दोन. वृषभ रास. आजचा दिवस तुमच्या परिश्रमाने फळ देणारा आहे. कौटुंबिक पातळीवर आनंदाचे वातावरण असेल. मित्रमंडळीची वेळ घालवताना काही नवीन माहिती मिळेल. व्यवसायात जोखमीचे निर्णय घेताना काळजी घ्या, पण भाग्य तुमची साथ देईल. प्रवास योग आहेत आणि त्यातून फायदा होण्याची शक्यता आहे. नातेसंबंधामध्ये गोडवा वाढेल. शुभ अंक हिरवा, शुभ अंक सहा. मिथुन रास. आज तुमच्या कामगिरीकडे सगळ्यांचे लक्ष राहील. जुने प्रश्न सुटण्याची शक्यता आहे. मित्रमंडळीशी भेट घडेल व त्यातून फायदा होईल. नोकरीत कार्यक्षेत्रात बदल किंवा नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. प्रवासाचे योग आहेत आणि लाभदायी ठरेल. आरोग्य उत्तम राहील, पण थोडे संयम आवश्यक आहे. शुभ रंग निळा, शुभ अंक तीन. कर्क रास. आज तुमच्या मनात थोडी अस्थिरता जाणवू शकते, पण धैर्याने पुढे गेल्यास यश मिळेल. पैशाच्या बाबतीत काही निर्णय घ्यावे लागतील. घरात काही शुभ कार्य होण्याची शक्यता आहे. वडीलधाऱ्यांना सल्ला घ्या. आरोग्याबाबत थोडी खबरदारी घ्या. धार्मिक कार्यात किंवा आध्यात्मिक प्रवासात सहभागी होण्याची संधी मिळू शकते. शुभ रंग चांदणी, शुभ अंक सात. सिंहरास. आज तुमचा आत्मविश्वास उंचावलेला असेल. कामकाजाच्या पातळीवर नवे यश मिळेल. वरिष्ठ तुमच्या कार्याचे कौतुक करतील. कौटुंबिक वातावरण प्रसन्न राहील. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल आणि नवीन नाते जुळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना उत्तम लाभ होतील. लहान प्रवास फायदेशीर ठरेल. शुभ रंग केसरी, शुभ अंक एक. कन्या रास. आज तुमचा दिवस शांत आणि स्थिर आहे. पूर्वी केलेल्या कामाचे चांगले फळ मिळेल. मानसिक समाधान लाभेल. नोकरीत स्थैर्य राहील आणि वरिष्ठ तुमच्या कामावर खुश राहतील. घरात जबाबदाऱ्या पार पाडताना थोडा थकवा जाणवेल. प्रवास टाळावा. पैशाची गुंतवणूक सावधगिरीने करा. शुभ रंग पिवळा, शुभ अंक पाच. तूळ रास. आज तुमच्या कर्तृत्वामुळे मान सन्मान वाढेल. मित्राबरोबर एखादी भेट घडेल. नोकरीत बढती किंवा विशेष जबाबदारी मिळेल. आर्थिक फायदा होईल आणि जुडे जुने अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. जोडीदाराशी मतभेद दूर होतील. आरोग्य उत्तम राहील. शुभ रंग गुलाबी, शुभ अंक नऊ. वृश्चिक रास. आज तुमच्या परिश्रमाचे चांगले फळ मिळवून देणारा दिवस आहे. कामात अचानक नवा मार्ग खुलेल. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल.
जुने प्रश्न सोडवण्याची वेळ आली आहे. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद लाभतील. आरोग्य उत्तम राहील, पण प्रवास जास्त करू नये. प्रेम संबंध दृढ होतील. शुभ रंग लाल, शुभ अंक चार. धनुरास, आजचा दिवस आनंददायी आहे आणि प्रगतिकारक आहे. नवीन संधी मिळतील. विशेषतः शिक्षण आणि कॅरियरमध्ये परदेशी प्रवासाचे संकेत आहेत. नोकरीत बढती किंवा नवे प्रकल्प हाताशी येतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. धार्मिक कार्यात किंवा सामाजिक उपक्रमात सहभाग घ्याल. शुभ रंग जांभळा, शुभ अंक आठ. मकर रास, आज थोडा सावध राहण्याचा दिवस आहे. घरगुती खर्च वाढतील. पैशाचे नियोजन योग्य पद्धतीने करा. नोकरीत तणाव राहू शकतो, पण धैर्य गमावू नका. संयम ठेवा. दिवस संपेपर्यंत सकारात्मक वाढेल. कौटुंबिक वातावरण सुरळीत ठेवणे गरजेचे आहे. शुभ रंग काळा, शुभ अंक तीन. कुंभ रास, आज तुमच्यासाठी भाग्याची साथ आहे. मित्राचा लाभ होईल. नोकरीत बढती किंवा विशेष यश मिळेल. नवीन योजना सुरू करण्याची ही योग्य वेळ आहे. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. प्रवासाचे योग आहे आणि त्यातून फायदा होईल. शुभ रंग निळसर, शुभ अंक सहा. मी.